आम आदमी पक्षानं दिल्लीमध्ये भ्रष्टाचार केला. रवींद्र चव्हाण यांनी आपवर जोरदार टीका केली आहे. त्यामुळंच त्यांची सत्ता गेली असं सुद्धा रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर भाजपाला चांगलं यश मिळालंय असंही चव्हाणांनी म्हटलंय.
दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर आज चांगलं आणि एक यश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं. खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं NDAचं सरकार हे गेले 11 वर्ष आपण पाहतोय अतिशय पारदर्शकपणे काम करताना दिसत आहे आणि आपने दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला होता हा सर्व जनतेला माहीत पडला आणि त्या जनतेने त्यांना त्याचं पूर्णच्या पूर्ण जनता जी आहे त्यांच्या या भ्रष्टाचाराला वैतागली होती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत हे दिलं गेलं. खरं तर आपण सर्वजण यांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेला घेता तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सर्व आपल्यासारखे सर्व मीडिया आणि सर्व पोल सगळे सांगत होते, एक्झिट पोल सांगत होते की भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे, म्हणूनच काल त्यांनी ती प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये अशा पद्धतीचा कुठेतरी काहीतरी कोणावर तरी खापर फोडलं पाहिजे म्हणून काहीतरी स्टेटमेंट कराव्यात म्हणून त्या काही स्टेटमेंट केल्या आहेत, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करावं असं मला वाटतं.